जळगाव रेल्वे स्टेशनला बहिणाबाई चौधरींचे नाव देण्याची मागणी, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे रेल्वे स्टेशनसमोर आंदोलन. जळगाव रेल्वे स्टेशनला खानदेश कन्या कवयित्री बहिणाबाई चौधरी यांचे नाव द्यावे, तसेच मुंबईतील दादर स्टेशनला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चैत्यभूमी स्टेशन असे नाव द्यावे, या प्रमुख मागण्यांसाठी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने आंदोलन करण्यात आले. जिल्हाध्यक्ष राजीव मोरे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर करण्यात आले.
आज आपण इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आंदोलन करत आहात. काय विषय आहे, नेमके काय मागण्या आहेत?
आज दिनांक 24 ऑगस्ट रोजी राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर, जगप्रसिद्ध लॉंग मार्च प्रवर्तक, दलितांचे हृदय सम्राट आदरणीय कवाडे सर यांच्या नेतृत्वाखालील आणि जयदीपभाई कवाडे राष्ट्रीय कार्याध्यक्ष, लघु उद्योग महामंडळाचे उपाध्यक्ष, राज्यमंत्री दर्जाचे आमचे नेते जयदीपभाई कवाडे यांच्या नेतृत्वाखालील पीपल्स रिपब्लिकन पार्टी, दलित मुक्ती सेना, राष्ट्रीय मजदूर सेना, दलित मुस्लिम अल्पसंख्याक सुरक्षा महासंघ, रमाई रिपब्लिकन ब्रिगेड अशा विविध संघटनेच्या वतीने आणि आमच्या सामाजिक कार्यकर्ते आंबेडकरी जनतेच्या वतीने आज रोजी आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ निदर्शने आंदोलन करीत आहोत. आमची मुख्य मागणी अशी आहे की जळगाव जिल्हा खानदेश येथील जळगावच्या रहिवासी, जळगावचं माहेर असलेल्या आमच्या कवयित्री, ज्यांनी संपूर्ण भारतभर जळगावचं नाव हे रोशन केलेलं आहे, जळगावचं नाव लौकिक वाढवलेलं आहे, अशिक्षित असताना देखील त्यांनी कवितेच्या माध्यमातून सामाजिक प्रबोधन केलं, एकतेचा संदेश दिला, अनेकांना प्रेरणा दिली. अशा आमच्या बहिणाबाई चौधरी यांची आज जयंती आहे, त्यांचा जन्मदिवस आहे. त्यानिमित्त आम्ही सर्व प्रथम त्यांना अभिवादन करतो आणि आजच्या या प्रसंगी जळगाव शहरामध्ये पहिल्यांदाच, जळगाव शहरात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच बहिणाबाई चौधरींच्या नावाने हे जळगाव रेल्वे स्टेशन हे झालं पाहिजे अशी मागणी आम्ही केलेली आहे. ही आजची मागणी आम्ही ऐतिहासिक स्वरूपाची समजतो, कारण बहिणाबाई चौधरी या एक आमच्या आदर्श राहिलेले आहेत. आमच्या लहान मुलांपासून तर आया बहिणींपर्यंत सर्वांना त्यांच्यापासून, त्यांच्या कवितेतून, त्यांच्या गीतांमधून ही प्रेरणा मिळालेली आहे. सामाजिक संदेश त्यांनी दिलेला आहे, एकतेचा संदेश दिलेला आहे. त्यांचं नाव जळगाव रेल्वे स्टेशन हे बदलून त्या ठिकाणी कवयित्री खानदेश कन्या बहिणाबाई चौधरी असं नाव जळगाव रेल्वे स्टेशनला देण्यात यावं, ही आमची एक प्रमुख मागणी आहे. जोपर्यंत खानदेश कन्या कवयित्री बहिणाबाई चौधरी यांचं नाव जळगाव रेल्वे स्टेशनला दिलं जाणार नाही तोपर्यंत आमचे विविध आंदोलन हे सुरूच राहतील. त्याचप्रमाणे दादर रेल्वे स्टेशन या ठिकाणी जे आमचे महामानव भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची तेथे चैत्यभूमी आहे, ज्याला आपण चैत्यभूमी म्हणतो. त्या ठिकाणी देश विदेशातून लाखो आंबेडकरी अनुयायी, बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणारी जनता त्यांना वंदन करण्यासाठी चैत्यभूमीवर येत असते. तर त्या चैत्यभूमीच्या स्टेशनला, दादर स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चैत्यभूमी असे नाव देण्यात यावे. दादरच्या ऐवजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चैत्यभूमी असं नाव देण्यात यावं. त्याचप्रमाणे सोमनाथ सूर्यवंशी हे परभणीचे आमचे युवक, हे बाबासाहेब आंबेडकरांची एका माते फिरून विटंबना केली होती. त्याच्या निषेधार्थ आंदोलनामध्ये त्यांना अटक झाली आणि त्यांना तुरुंगात टाकण्यात आलं. तुरुंगामध्ये त्यांना मारहाण केल्यामुळे त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, त्याचा घातपात करण्यात आलेला आहे. त्याची नुकतेच हायकोर्टाने आदेश केलेले आहेत की दोषींवर गुन्हा दाखल करावा आणि तात्काळ कारवाई करावी. ते आता गुन्हा दाखल होईल, पण आमची अशी मागणी आहे की अशा लोकांना जे तुरुंगामध्ये टाकतात आणि स्वतःच्या बळाचा वापर करून, आपल्या दडपशाहीचा वापर करून एखाद्याचा खून करतात आणि त्याला स्वतः हा पेशंट होता, याच्याकडे ज्याला विविध प्रकारचे आजार होते, असं लोकांची दिशाभूल करून, आमच्या आंबेडकरी जनतेची दिशाभूल करून त्याचा जो घात करण्यात आलेला आहे तर त्याचाही आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि त्या दोषी आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करावी, नव्हे तर त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, असं आजच्या प्रसंगी आम्ही मागणी करत आहोत. सिद्धांत इकडे यानंतर
यापुढे काय यापुढचं काय आपली दिशा असणार आहे आंदोलन? यापुढची दिशा काय असणार आहे आंदोलन?
या पुढची आमची दिशा अशी राहील, जर का आमच्या कवयित्री बहिणाबाई चौधरींचं नाव दिलं नाही, दादर स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चैत्यभूमी नामकरण केले नाही, तर यापुढे आम्ही रास्ता रोको, जेल भरो आंदोलन, रेल रोको आंदोलन, मोर्चे, विविध प्रकारचं आंदोलन करू. त्यासाठी आमची जनजागृती मोहीम देखील आम्ही राबवू आणि जास्तीत जास्त जनतेला तसेच बहिणाबाई चौधरी यांच्याही प्रेम करणाऱ्या जनतेवर आम्ही त्यांना देखील सहभागी करून घेऊ, त्यांचा देखील सहभाग आम्ही अवश्य आमच्यामध्ये करून घेऊ. आणि ही मागणी आम्ही जोपर्यंत मागणी मंजूर होत नाही, जळगाव रेल्वे स्टेशनला बहिणाबाई चौधरींचं नाव मिळत नाही, तोपर्यंत आमचं हे आंदोलन सुरूच राहणार आहे.
आपलं नाव पद?
माझं नाव मी Rajubhai More, People's Republican Party Jalgaon जिल्हा अध्यक्ष, जोगेंद्र कवाडे सर यांच्या हाताखाली काम करतो. त्याचप्रमाणे शेंदुर्णी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. त्या माथेफिरूंना त्यांच्यावर देखील कठोर कारवाई व्हावी, नव्हे तर त्यांना जिल्ह्यातून हद्दपार करावे अशी मागणी आजच्या प्रसंगी आम्ही करत आहोत. आमच्या या आंदोलनाला Republican Party of India Athawale गटाचे युवा जिल्हाध्यक्ष मिलिंद सोनवणे हे देखील सहभागी झालेले आहेत आपल्या सहकारी आंदोलनकर्त्यांसह, त्यांचंही मी अभिनंदन करतो. आलेल्या सर्व आमच्या कार्यकर्ते नेत्यांचं, नारायण भाऊ सपकाळे, शांताराम भाऊ आहिरे, गोटू मुलतानी, आमचे चाळीसगावचे संजय भाऊ सोनवणे, अल्ताफ खान, त्यानंतर रमेश रंदे नशिराबाद, ॲडव्होकेट आनंद कोचुरे, विकी बागुल आणि
अक्षय मेघे. अक्षय मेघे.
अक्षय मेघे, आमचे शंकर भोसले, असे आमचे सर्व तरुण युवक कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत.
आज पीपल्स रिपब्लिकन पार्टी यांचं जिल्ह्याच्या वतीने आंदोलनास हे मागण्या बरेचशे वर्षापासून प्रलंबित आहे. बरेचसे आंदोलन झाले, निवेदनं दिले. रेल्वे प्रशासनाला माननीय रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री तथा जोगेंद्रजी कवाडे सर आणि आमचे काही या जळगाव जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष राजूभाई सूर्यवंशी, रमेश मकासरे यांच्या आदेशान्वये आम्ही आज ह्या पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आंदोलनाला आम्ही आज पाठिंबा जाहीर करत आहे. माझं नाव मिलिंद सोनवणे, मी RPI युवा जिल्हा अध्यक्ष. आम्ही पाठिंबा जाहीर करतो. काही ह्या लोकांनी, हे शासनाने लवकरात लवकर दादर येथील रेल्वे स्टेशनला चैत्यभूमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव नाही दिल्यास आम्ही रास्ता रोको, जेल भरो आंदोलन करणार, रेल्वे रोको देखील करणार आहे. आणि जेव्हा जेव्हा पीपल्स रिपब्लिकन पार्टी आम्हाला होकार देणार तेव्हा तेव्हा आम्ही त्यांना साथ देणार, अशी मी आज गवाही देतो.